APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
नदीकाठच्या खरडवून गेलेल्या शेतजमिनीला हेक्टरी 1 लाखाची मदत द्यावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल, असा इशारा काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून शासनाला दिला. पश्चिम विदर्भातील अतिवृष्टीचे नुकसान पाहून प्रदेशाध्यक्षांना अहवाल सादर करणाऱ्या समितीचे प्रमुख माणिकराव ठाकरे यांनी मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी, भटोरी, जांभा खुर्द या गावामधील नुकसानाची माहिती घेऊन शेतकऱ्याशी संवाद साधला. पत्रकार परिषदेला माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बंडूभाऊ डाखोरे, तालुका अध्यक्ष राजूभाऊ जोगदंड, अशोक बोबडे, अविनाश देशमुख, अतुल अमानकर, सार्थ तिडके, अशोक दुबे, कृष्णराव गावंडे आदी उपस्थित होते. हा अहवाल प्रदेशाध्यक्षांना सादर केला जाईल. त्यानंतर राज्यभरातील सर्व अहवाल राज्यपालांना सादर करून न्याय मागण्यात येईल, असे माणिकराव ठाकरे यांनी यावेळी सांगितले. पत्रकार परिषदेला माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बंडूभाऊ डाखोरे, तालुका अध्यक्ष राजूभाऊ जोगदंड, अशोक बोबडे, अविनाश देशमुख, अतुल अमानकर, सार्थ तिडके, अशोक दुबे, कृष्णराव गावंडे आदी उपस्थित होते. हा अहवाल प्रदेशाध्यक्षांना सादर केला जाईल. त्यानंतर राज्यभरातील सर्व अहवाल राज्यपालांना सादर करून न्याय मागण्यात येईल, असे माणिकराव ठाकरे यांनी यावेळी सांगितले.